काय सगळा बायांचा मान घालून गेला तो. आणि काय बारी केली स्तवन गण. जेव्हा तुमच्या गणाला सुरुवात झाली, मुखडा गायला, अर्धी पब्लिक निघून गेली घरी. गायन करताना विषय देताना जरा असे द्या की या रसिकांना कळेल, त्यांना समजेल, असं काहीतरी बोला. बरं, आल्या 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 असे काय बोंबलायला लागले? अहो आलाय, जरा देवाचं नामस्मरण करा, थोडी प्रस्तावना द्या, आलेल्या मान्यवरांचे स्वागत करा, असं काहीतरी बोला. आले आल्या दिसता मंग्या बुवा मंग्या बुवा, अरे बाकी काहीतरी बोला की नाही. त्याच्यानंतर बुवानी बरंच काय असे बोलत होते, पण थोडासा आवाज आम्हाला आलेला नाही. जेवढा आम्हाला आवाज आलेला आहे तेवढा.
हॅलो. आदरणीय सन्माननीय नितीनजी पवार यांच्याकडून 500 रुपये देणगी आले. त्यांचं म्हणणं की बुवा साप सालपट काढा कोलपड्यांची.
अरे देवा,
आई जीवदानी कला फाउंडेशन, आई जीवदानी कला नृत्य कला पथक त्यांचे आम्ही ऋणी आहोत, ऋणी आहोत, ऋणी आहोत.
चला कोलपाटे बुवांची सालपाडा काढायला परमिशन आलेली आहे. एका बाजून सुरुवात करायची, आता नाही ठेवायची काय. हा बुवानी मी जेव्हा त्यांच्या पासावरती चर्चा केली तेव्हा म्हणाले की आम्ही जेव्हा शाळेचं त्यांनी उदाहरण दिलं काहीतरी की पहिलीतून पाचवीपर्यंत वेगळा शिक्षक. बुवा तुम्हाला खरंच तुमच्या बुद्धीची मला कीव येते. तुम्ही शाळा आणि हा कलगीतुरा ह्या दोघांना एका तराजूमध्ये तोडू नका. तुमची जी वंशावळ जी आहे ना ती तुमच्यापासून पुढे वाढली पाहिजे, तुमच्या मागून नाही वाढली पाहिजे, मागून जी आहे तीच राहिली पाहिजे. हा माझा तुम्हाला एक सल्ला आहे. बाप कोसा कोसावर बाप बदलू नका, एकच कोणतरी बाप ठेवा. आणि राहिला विषय, मला वाटलं होतं की बाबा बाप बदललाय, माझ्या प्रश्नाचं उत्तर अचूक देतील. पण तुम्हाला सांगतो की तुम्ही आमच्या प्रश्नाच्या आजूबाजूला सुद्धा फिरकलेले नाहीत.
हॅलो. तसेच मडवी बुवा मडवी याचकडून सुद्धा 100 रुपयाची देणगी आली आहे. आई जीवदानी नृत्य कला पथक त्यांचे आभार आहोत, आभार आहोत.
त्यानंतर शॉर्टकटमध्ये करतोय फक्त, जास्त काय एक वेळ घेत नाही कारण आपला वेळेचे बंधन आहे. गवळणमध्ये मी गवळणीमध्ये काय प्रश्न विचारला होता की कृष्ण काळा कसा? ह्या बुवाने काय सांगितले, तो सगळं सामावून घेतो, हे करतो ते करतो म्हणून काळा. अरे येड रे येड. हा, आणि म्हणे मी अजून मार्केटमध्ये आलेलो नाही आणि मार्केटमध्ये आलो तो काय करेन. बाबा मी तुला आता मित्र म्हणून सांगतो, अजिबात तू मार्केटमध्ये येऊ नको. हा, तुमचा एक तो वाघ सोडलाय ना, वाघ सोडलाय तेवढाच आहे तो बरा आहे. आणि हे पण सांगतो की तो वाघ काय तुम्हाला पुढे येऊन द्यायचा नाही. हा, आणि मार्केटमध्ये बुवा तुम्हाला मी हात जोडतोय, पाया पडतो तुमच्या, पण चुकून मार्केटमध्ये येऊ नका. अरे हा असा गोंधळ घालण्यापेक्षा आपलं तुम्ही घरात झोपलेलं बरं. त्याच्यानंतर गवळण, मी एवढी गाणी गायली, बुवाने काहीतरी तटपट पटपट थोडं करायचे केलं. गवळणीचा एवढा सुंदर चाल आहे. सोनियाचा दिस हा उगवला, पडली किरण ही डोंगराला, सुटली थंडगार ही हवा, ही हवा, सुटला हा गारवा, हा गारवा, सुटला हा गारवा. म्हणून काय म्हणतोय मी, गवळ्या घरची गवळण हिरा. काव्यलेखन कसं असावं म्हणे मी स्वतःची गाणी लिहितो. अरे काय लिहिता, काव्य कल्पना कशी असावी, गाण्यामध्ये काय तुम्ही तमाशा घातलात, बायांचे बाण घालून गेला तिथे. तुम्हाला बायांच्या मांडाचे गजर ऐकायचे असेल, माझे पप्पा इथे बसलेत, त्याच्यामध्ये मास्टर आहेत ते. असो, मी गवळ्या घरची गवळण हिरा, जोडीला घेऊन आले मी तारा, सुटला गार गार हा वारा, हा वारा, चला जाऊ बाजाराला, बाजाराला, मथुरेच्या बाजाराला, चला जाऊ बाजाराला, बाजाराला, मथुरेच्या बाजाराला. मी गवळ्या घरची गवळण हिरा, जोडीला घेऊन आले.
में तारा, सुटला गार गार हा वारा, हा वारा. चला जाऊ, चला जाऊ, चला जाऊ. यानंतर कालकाई माऊली कृपेची सावली, वाकवली गावाची शानग आणि राज उद्धव साहेब युपीची महाराष्ट्र पाहतोय वाट, तेजस जाधव आणि योगेश जाधव यांच्याकडून या गाण्याची फरमाईशसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. थोडे फक्त दोन फरमाईश घेऊया, या दोन फरमाईश घेऊया, मग आरामात आपण बुवांकडे वळूया. पहिली वाकवली गावाची शानग. हिऱ्या मोत्याचं सोन्या चांदीचं, हिऱ्या मोत्याचं सोन्या चांदीचं रूप दिसे रूपवान ग, रूप दिसे रूपवान ग. वाह वाह. कालकाई माऊली कृपेची सावली, कालकाई माऊली कृपेची सावली, वाकवली गावाची शान ग. कालकाई माऊली कृपेची सावली, वाकवली गावाची शान ग. हिऱ्या मोत्याचं सोन्या चांदीचं, हिऱ्या मोत्याचं हिऱ्या मोत्याचं रूप दिसे रूपवान ग. यानंतर बुवा यांच्या एक तुम्हाला सांगतो घाणेरडी सवय सांगतो या लोकांची, या सध्याच्या तुरेवाल्यांची आहे ना, आणि खास करून या आता असे आलेत आमच्या जोडीदार, यांची घाणेरडी सवय सांगतो. कार्यक्रम कोणाचा आहे? माझा आणि कोलवटे बुवांचा. यामध्ये नको त्यांची गोष्टी आणायच्या गरज काय, नको त्याला इथं यायची गरज नव्हती. बुवा कार्यक्रम तुमचा आहे आणि माझा आहे, जे बोलायचं मला बोला, तुम्ही लोकांना बोलू नका. कोणाला काय बोलला मला चांगलं माहिती आहे, म्हणून सांगतोय ज्याच्याबरोबर बारी आहे त्याचा नीट अभ्यास करून या आणि बोला. लोकांना बोलण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी करा. म्हणून त्याच्यानंतर बुवानी विषय गायला, मी भाच्याचा काहीतरी बोलला की भाचा आला होता दिवाळीला, चकल्याचा काहीतरी बोलला, बरोबर ना?
बुवा मला माझ्या बघा मगाशी मी माझी बारी केली, एवढे तुम्हाला विषय देऊन गेलो होतो, पण तुमची तेवढी कुवत नाही आहे. तुम्ही काय केलं, फक्त माझ्या एकाच गोष्टीवर लक्ष ठेवता, टकल्याने टकल्या. अरे त्यात काय, त्यात काय टकला असलं म्हणून काय मोठं काय झालं? तुमच्यापेक्षा मी किती काय आहे मी सांगतो बघा. अरे माझ्या डोक्यावर आहे टक्कल, त्यात खचून भरले या अक्कल. काय बोलायचंय की माझ्या डोक्यावर आहे टक्कल, त्यात खचून भरले या अक्कल. अरे स्वतःला लावता येत नाही पॅन्टचा बक्कल, आणि चालले करायला दुसऱ्याची नक्कल. जागेवर जागेवर लिहिलेले शेर आहे. त्याच्यानंतर समजा मी असा बोललो, काय मला टक्कल म्हणतं ना, टकले म्हणतं, म्हणून मी असा बोललो, अरे खाऊन तंबाखू गुटखा, कसा झालाय हा बुटका. बुवा आम्हालाही गाता येतात. अरे खाऊन तंबाखू गुटखा, कसा झालाय हा बुटका, तुला काडीची अक्कल नाही रे, अरे तुला काडीची अक्कल नाही रे. दुसऱ्याच्या करून तू नकला, दुसऱ्याच्या करून तू नकला, किती दिवस जगणार हाय रे, दुसऱ्यांच्या करून तू नकरा, किती दिवस जगणार हाय रे. किती दिवस जगणार हाय रे, दुसऱ्यांच्या करून तू नकरा, किती दिवस जगणार हाय रे, किती जगणार करून तू नकरा, किती दिवस जगणार हाय रे, दुसऱ्यांची करून तू नकरा, किती दिवस जगणार हाय रे. किती दिवस जगणार हाय रे, दुसऱ्यांच्या करून तू नकरा, किती दिवस जगणार हाय रे. यानंतर एक फरमाईश गीत आलंय की राज उद्धव साहेब युतीची महाराष्ट्र पाहतोय वाट, त्यावरती बोलायचं आहे. इंजिन मशाल नांदू द्या कुशाल. सध्या माझं हे गाणं युट्यूबला धुमाकूळ घालतोय. जवळजवळ 8 दिवसामध्ये 13 ते 14 हजार व्ह्यूज या गाण्यासाठी आलेला आहे. म्हणून काय म्हणायचंय, इंजिन मशाल नांदू द्या कुशाळ, त्याचा आम्हाला पाहायचाय थाट, हो त्याचा आम्हाला पाहायचाय थाट. राज उद्धव साहेब युतीची, राज उद्धव साहेब युतीची आपला महाराष्ट्र पाहतोय वाट. राज उद्धव साहेब युतीची आपला महाराष्ट्र पाहतोय
आपला महाराष्ट्र पाहतोय वा, गाजवतो टाळी म्युझिक, आपला महाराष्ट्र पाहतोय वा.
विजय मशाल तुझ्या कुशाल, विजय मशाल तुझ्या कुशाल, आम्हाला व्हायचाय आम्हाला व्हायचाय सर्व
पाहिजे पाहिजे. पाहतोय वा, उत्सव टाळी म्युझिक, आपला महाराष्ट्र पाहतोय वा.
यानंतर आता मी अजून एक गोष्ट गाणं घेणार आहे. बुवानी आमच्यावरती प्रश्न सोडला होता की प्रश्न आहे की मुंबईत काम धंद्यासाठी किंवा पोटा पाण्यासाठी आल्यावर पहिले पाय धुणे जाऊन पाय धुवावे, मग मुंबाईला नतमस्तक व्हावे, त्यानंतर कालबादेवी मातेचं मनोभावे पाय धरावे आणि आपल्या कार्याला सुरुवात करावी, तरच तुम्ही ह्या मायानगरीत यशस्वी व्हाल, असा उपदेश कोणत्या संत सद्गुरूने मुंबईकरांसाठी आणि आपल्या भक्तांसाठी केला आहे? त्या संत सद्गुरूचे नाव सांगा. टीप आहे. या प्रश्नाचे उत्तर पद्मभक्ती सामर्थ्य या ग्रंथात अध्याय 9 पान नंबर 56 आणि 57 वरील ओवीबद्ध कथा स्वरूपात आहे. आमच्या वाचण्यातून गेलेलं जे उत्तर आहे ते मी देण्याचा प्रयत्न करतोय. खरोखरच तुमच्या उत्तराला तंतोतंत जुळत असेल तर शाहीर तुम्ही मोठ्या मनाने मान्य कराल अशी मी आशा बाळगतो. तर उत्तर आहे का की ज्यांनी, आणि शाहीर तुम्हाला एक सांगतो की ज्यांनी हा प्रश्न काढलेला आहे त्यांना सुद्धा फोन लावून ठेवा, बघा, त्यांना सांगा की हा उत्तर येतोय. त्याच्यानंतर उत्तर देतोय की श्री महाराज विठ्ठल मुंबईत कालबादेवी आणि सद्गुरू गाडगे महाराज यांच्या दर्शनासाठी येत असत. एकदा ते दोघे तेथील वरळीच्या समुद्रकिनारी बसले असता श्री सद्गुरू हनुमंताने दर्शन झाले. त्यावेळी सद्गुरू गाडगे महाराजांनी श्री महाराज विठ्ठल यांना असा उपदेश केलेला आहे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पटलं तर बघा, नाहीतर आम्ही पुन्हा एकदा वाचनाला सुरुवात करू.
शाहीर खूप सारखं बोलण्यासारखं आहे, पण वेळेचं बंधन आहे. ओपनला कुठे भेटलात निवांत आपण बोलू. आता शेवटचं गाणं घेतोय. जसं तुम्ही गाणं गायलं तसंच मी गाणं गातोय. काय म्हणायचं बघा. आयुष्याचा सुरू झाला खेळ, चांगला बसवून घे जरा मेळ. आई या नवीन लग्न झालेल्या त्याच्या मुलग्याला काय म्हणते? आयुष्याचा सुरू झाला खेळ, चांगला बसवून घे जरा मेळ. नको बायकोला सोडू तू सैलर, नाहीतर होशील तिचा तू बैल. नको बायकोला सोडू तू सैलर, नाहीतर होशील तिचा तू बैल. आयुष्याचा सुरू झाला खेळ, बसून घे जरा मेळ. आयुष्याचा सुरू झाला खेळ, चांगला बसून जरा मेळ. नको बायकोला सोडू तू होशील तिचा तू बैल. नको बायकोला सोडू तू सैल, नाहीतर होशील तिचा तू बैल. समजून आईच्या पोरा तिला पळवून आणलीस घरा. तिचा बाप मिरवतोय तुरा, विचाराने का जरा जरा. लग्न नव्हे हा पोर खेळ, लग्न नव्हे हा पोर खेळ, नाहीतर होशील बायकोचा बैल. नवरा बायकोचा सोडून सैल, नाहीतर होशील तिचा तू बैल.
ओ आपण गरीब हाय तुला ठाव, चार चौघात आहे तुझं नाव.
चार चौघात आहे तुझं नाव.
नको बोलाया देऊ कुणा वाव, वेळोवेळी तिला समजाव.
वेळोवेळी तिला समजाव, वेळोवेळी तिला समजाव.
कवी भिकाजीचे बोल, कवी भिकाजीचे बोल, नाहीतर होशील बायकोचा बैल. नको बायकोला सोडू तू सैल, नाहीतर होशील बायकोचा बैल.
नको बायकोला सोडू तू सैल, नाहीतर होशील
आयुष्याचा सुरू झाला खेळ, आपला बसवून घे जरा मेळ. आयुष्याचा सुरू झाला खेळ, आपला बसवून घे जरा मेळ. नको बायकोला सोडू तू सैल, नाहीतर
नको बायकोला सोडू तू सैल, नाहीतर होशील
मी माझी दुसरी फेरी या ठिकाणी संपवतोय. काही वेडवाकडं माझ्याकडून अनावधाने गेलेलं असेल तर ते मला माझे परत द्या. चांगलं काय असेल तर घेऊन जा, एवढं बोलतो. बोल श्री गणपती गजानन.